Shri Swami Samarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ आजचा अनुभव खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की गणपतीची सेवा म्हणजेच मंगळवारची सेवा, 120 दिवसांची सेवा, या सेवेचे इतके अगणित असे अनुभव आहेत. त्यापैकीच एक ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई सांगतात की मी प्रॉपरची नांदेडची, मला हा अनुभव खूप दिवसांपूर्वी आलेला आहे आणि मी शेअर करेन शेअर करेन असं म्हणता म्हणता मला खूप लेट झालं आणि या चॅनलच्या ताईंचंही मी खूप मनापासून आभार मानते असं त्या ताई सांगतात. आणि मला खूप म्हणजे खूप स्वामींनी प्रचिती दिली. ही सेवा सुरू करताच माझ्या बऱ्याचशा इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या. तर ह्या ताईंच्या इच्छा काय आहेत, ताईंनी काय सेवा केली, कशी केली हे ऐकण्यासाठी तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. तर त्या ताई म्हणतात की मी प्रॉपर नांदेडची, तर मला असा अनुभव आहे की मी गणपतीची म्हणजेच 120 दिवसांची गणपतीची म्हणजेच मंगळवारची सेवा सुरू केली. मी असंच यूट्यूबला बघता बघता एकदा ताईंचा यूट्यूब चॅनल बघितला, swamisamarthanubhuti, आणि या चॅनलमधून त्यांनी 120 दिवसांच्या सेवेचा व्हिडिओ टाकलेला होता. ती सेवा मी करायला सुरुवात केली, कारण अर्थातच मी खूप निराश होते, खचलेली होते. मला पहिला मुलगा होता, पण मला मुलगी हवी होती, मला दुसरी मुलगी हवी होती. त्याच्यामुळे मला असं कधी म्हणजे आमच्या घरात माझ्या बहिणीला, भावाला किंवा जे काही नातेवाईक होते, माझे मामा म्हणा, त्यापैकी म्हणजे आमच्या घरात मुलगी कोणालाच नव्हती, सगळ्यांना मुलं, सगळ्यांना. म्हणून मला असं वाटायचं, आणि मला पण पहिला मुलगाच, म्हणून मला असं वाटायचं की जे काही आता दुसरं होणार आहे ते मुलगीच व्हावी. माझी खूप इच्छा असायची. पण माझं काय झालं, मुलाच्या नंतर एकदा मी प्रेग्नंट राहिले, तर तेव्हा आम्ही चेक केलं तर तेव्हा आम्हाला मुलगाच सांगितला. मी तेव्हा मी गर्भपात म्हणजे ॲबॉर्शन केलं आणि मी ते ठेवलंच नाही. मग त्याच्यानंतर आम्ही परत प्रयत्न सुरू केले. तर मुलगी होण्यासाठी मला विचारा की मी काय काय प्रयत्न केले नाहीत. मी खूप प्रयत्न करायचे, पण असंच एकदा मला स्वामींविषयी काहीच माहिती नव्हतं, पण मी यूट्यूबला बघता बघता या ताईंच्या चॅनलचा व्हिडिओ पाहिला आणि मनात असं आलं की जर ह्या सेवेने जर खरंच माझा प्रश्न सुटला तर, म्हणून मी या सेवेला सुरुवात केली आणि 120 दिवसांच्या सेवेला सुरुवात केली.
तर त्या सेवेचे काही नियम असू द्या, काही अटी असू द्या, पण मला ती सेवा पूर्ण करायची असं त्या ताईंच्या मनामध्ये त्यांनी पूर्ण ठरवलेलं होतं. कारण तुम्हाला माहिती आहे, आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट हवी असते किंवा आपली इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला जर वाटत असतं तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण काहीही प्रयत्न करतो. कसल्या प्रकारचं मेहनत असू द्या, प्रयत्न असू द्या, आपण ते मनापासून करतो. अगदी तसंच तीच भावना मनामध्ये ठेवून मी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. स्वामींचा फोटो आणला, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाची पोथी आणली, जपमाळ आणली आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. तर पहिली सेवा म्हणजे माझं नामस्मरण तर चालायचंच, पण त्याच्यापैकी मी गणपतीची सेवा सुरू केली. गणपतीची सेवा आपल्याला माहिती आहे की कशी करायची आहे. मी बऱ्याचदा सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही सकाळी उठल्या ना मंगळवारी किंवा संकष्ट चतुर्थी असेल किंवा अंगारकी चतुर्थी असेल त्या दिवशी तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. सकाळीच तुम्ही आंघोळ वगैरे झाली, तुम्ही सकाळी सकाळीच गणपतीच्या मंदिरात जायचं. गणपतीच्या मंदिरात जाताना तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खोबरे वाटी घ्यायची आहे, गूळ घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या 1 रुपया घ्यायचा, जास्वंदाचं फूल घ्यायचं आणि डाळिंबाचं फळ घ्यायचं आहे. डाळिंबाचंच फळ असलं पाहिजे. असं एवढं सामान घेऊन तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे आणि गणपतीला मनोमन प्रार्थना करायची की हे गणपती बाप्पा, तुम्ही सगळ्यांचे विघ्न दूर करणारे आहात. तुमची इच्छा बोलायची, तुमचं नाव सांगायचं, गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की मी आजपासून या 120 दिवसाच्या सेवेला सुरुवात करणार आहे. तो मंत्र तुम्ही तिथे एकदा बोलून दाखवायचा की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. ह्या सेवेचा, ह्या मंत्राचा मी रोज 121 वेळा जप करणार आहे आणि त्या मंत्राचं माझ्याकडून तुम्ही ती सेवा माझ्याकडून तुम्ही 120 दिवस निर्विघ्नपणे पार करून घ्या, सेवा करून घ्या, अशी प्रार्थना करायची. माझी लवकरात लवकर इच्छा पूर्ण करा अशी प्रार्थना करायची आणि तुम्ही घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर हातपाय धुवायचे आणि 121 वेळा तो मंत्र तुम्ही म्हणायचा. स्वामींच्या समोर बसायचं आणि 121 वेळा मंत्राला सुरुवात करायची. तर 121 वेळा मंत्र कसा म्हणायचा, तर आपली जपमाळ असते 108 मण्यांची, तर एक जपमाळ तर करायची, पण राहिलेले जे काही 13 वरचे आहेत ते हातावर काउंट करायचे. असं मिळून तुम्हाला रोज 121 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय सोपी आहे, काहीच म्हणजे याच्यामध्ये असं तुम्हाला एक एक तास बसायचे किंवा चार चार माळी करायच्यात, मला टाईमच नाही आहे, असं काहीही नाही. फक्त मोजून तुम्हाला 10 मिनिट ही सेवा करायची आहे. आणि मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई रोज गणपतीच्या मंदिरात जायचं का, रोज गणपतीला एवढं व्हायचं का, अर्पण करायचं का? तर नाही, जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात सेवेला त्या दिवशीच फक्त म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन हे सर्व अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर 120 दिवस फक्त तुम्हाला सेवा करायची, त्या फक्त मंत्राचा जप करायचा आहे, रोज रोज मंदिरात जायचं नाही. मला त्याच त्याच कमेंट्स येतात की रोज मंदिरात जायचं का, रोज मंदिरात जायचं का. हे त्यांच्यासाठी आहे की रोज मंदिरात जायचं नाही, फक्त सेवेला सुरुवात करायची आहे त्याच दिवशी, म्हणजेच पहिल्याच दिवशी तुम्हाला मंदिरात जायचं आहे. त्याच्यानंतर रोज 121 वेळा जप करायचा आहे. आता 120 दिवस जप करताना जर तुम्हाला सेवेमध्ये मासिक धर्म आला तर त्या मासिक धर्माचे जे काही 5 दिवस आहेत किंवा 6 दिवस आहेत, तुमच्या त्रासानुसार तुम्हाला 5-6 दिवस काय जे पाळायचे आहे ते तुम्ही पाळा. त्याच्यानंतर तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. पण जर सुतक विटळ आलं, आता तुमचे दिवस समजा 120 दिवसांपैकी जर तुमचे 100 दिवस झालेत आणि तुम्हाला सुतक पडलं तर तेव्हा काय करायचं, ती सेवा परत नव्याने सुरुवात करायची, म्हणजे परत पहिल्यापासून सुरुवात करायची, पहिल्या दिवसापासून. 100च्या पुढे कंटिन्यू करायची नाही, परत पहिल्यापासून सुरुवात करायची. विटाळ आलं तरी परत पहिल्यापासून सुरुवात करायची, पण मासिक धर्म आला तर ती कंटिन्यू करायची, पहिल्यापासून करायची गरज नाही. कारण मासं जर केलं तर आपलं कधीच सेवा 120 दिवसाची पूर्ण होणार नाही, कारण हा एक नैसर्गिक आपल्याला, हे नैसर्गिक आहे आपल्याला जो मासिक धर्म आहे तो, त्याच्यामुळे तो कंटिन्यू करायचा, ती सेवा आपण कंटिन्यू करायची. अशा पद्धतीने तुम्हाला 120 दिवसाची सेवा पूर्ण करण्यासाठी कमीत कमी 4 महिने तरी लागतील. ही सेवा पुरुषही करू शकतात, मुलंही करू शकतात, ज्यांना लिहिता वाचता येतं असेही सेवा करू शकतात, मुली करू शकतात, महिला करू शकतात, ही सेवा कुणीही करू शकतं. जर पुरुषांनी केलं तर 3 महिन्या 4 महिन्यामध्ये आपण पूर्ण करू शकतो 120 दिवस, कारण पुरुषांना कोणत्याही एका दिवसाचं सुद्धा खंडन पडत नाही, ते कंटिन्यू करू शकतात. तर आता ह्याच्यासाठी नियम असे आहेत की तुम्हाला जर तुम्ही संतती प्राप्तीसाठी करताय तर संतती प्राप्तीसाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याचं काहीही गरज नाही. पण जर तुम्ही दुसऱ्या कोणत्या गोष्टीसाठी करताय, समजा नोकरीसाठी करताय किंवा आणखीन काही विवाहासाठी करताय तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि नॉनव्हेज वर्ज्य आहे, नॉनव्हेज वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही 120 दिवस. त्यातले त्यात 120 दिवस तुम्ही परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजेच काय, तर आपण दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही. कदाचित जर तुम्हाला 120 दिवसामध्ये आपल्या माहेरी जावं लागलं किंवा नातेवाईकांकडे जावं लागलं किंवा एखादं लग्न कार्य आलं तर काय करायचं, खूपच अर्जंट असेल तर तुम्ही गायत्री मंत्राचं पठण करायचं, 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचं आणि ते अन्न ग्रहण करायचं. पण शक्यतो तुम्हाला जर 120 दिवस टाळता येत असेल तर तुम्ही परान्न टाळा, कारण कसं आहे, आपण खूप निष्ठेने वेळ काढून सेवा करत असतो आणि त्या सेवेचं फळ आपल्याला न मिळता आपण ज्याचं अन्न खातो त्याला ती सेवेचं फळ जात असतं. त्याच्यामुळे तुम्ही परान्न खाणं टाळा. हे असे एवढे जर नियम तुम्ही 120 दिवस पाळले तर निश्चितच तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते, गणपती महाराजांपर्यंत पोहोचते आणि तुम्हाला अनुभव हा नक्कीच येतो. तर त्या ताईंना असा म्हणजे ही सेवा ताईंनी करताच सुरुवात तर केली, ताईंचे जवळजवळ 80 ते 90 दिवस पूर्ण झाले आणि ताईंना प्रेग्नन्सी राहिली. त्याच्यानंतर ताईंनी चेक करायचं ठरवलं, चेक केलं, पण चेक करायला त्यांना कुठेच परमिशन मिळत नव्हती. मग ताईंनी पूर्ण स्वामींवरती सोडलेलं होतं. अर्थातच ताई त्या गोष्टीसाठी सेवा करत होत्या आणि ताईंना असं समजलेलं की म्हणजे त्यांना मुलगी तर हवी होती, थांबवली नाही, सेवा चालूच ठेवली आणि असे करता करता त्यांचे 120 दिवस पूर्ण झाले. 120 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना त्यांचं पोट दुखायला लागलं. त्याच्यानंतर ताईंना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. ताईंचे <clears throat> 9 महिने तर पूर्ण झालेलेच होते आणि तो दिवस होता बुधवार, ॲडमिट केलेलेचा दिवस होता बुधवार. त्या रात्री ताईंना असं वाटायचं की माझी डिलेवरी, माझ्या मुलीची डिलेवरी ही गुरुवारीच व्हावी. आणि ताईंना असं वाटलं की आज बुधवार तर आहे, पण जर आजच डिलेवरी झाली, पण त्यांनी सगळं स्वामींवरती सोडून दिलेलं होतं. पण त्यांच्या नशिबाने बुधवारचा दिवस गेला, बुधवारची रात्र गेली आणि ताईंची डिलेवरी पहाटे 5ला म्हणजेच गुरुवारचा दिवस उजाडल्यावर झाली आणि त्या ताईंनी एका गोंडस मुलीला जन्म दिला. ताईंची इच्छा जी होती एवढ्या दिवसाची की मला मुलगी व्हावी, मला मुलगी व्हावी, ती इच्छा ताईंची पूर्ण झाली.
अर्थातच ताईंना जी काही म्हणजे मनामध्ये त्यांच्या श्रद्धा होती, विश्वास होता, तो स्वामींनी पूर्ण केलेला होता. बघा, आजकाल जे काही आहे ते मुलांसाठी, म्हणजे मुलं व्हावं, पहिली जर मुलगी असेल तर दुसरा मुलगा व्हावा याच्यासाठी प्रयत्न करत असतात, मुलासाठी स्वामींची सेवा करत असतात, स्वामींना साकडं घालतात. पण ह्या ताईंचं उलटं होतं. ताईंनी मुलीसाठी स्वामींना साकडं घातलेलं होतं आणि ताईंनी मुलीसाठी स्वामींची सेवा केलेली होती. म्हणजेच गणपती बाप्पाची मंगळवारची सेवा ताईंनी सुरू केली आणि या गणपती बाप्पाच्या सेवेने ताईंना असा अनुभव आला की त्यांना जी पाहिजे होती गोष्ट, जी इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि अर्थातच ती मुलगीसुद्धा इतकी म्हणजे ते बाळ खूप गोंडस, छान आणि गुटगुटीत असं झालं. कारण तो एक स्वामींचा प्रसादच आहे, स्वामींनी दिलेला तो प्रसाद आहे. त्याच्यामुळे तो ताई म्हणतात की जे काही माझ्यावर कृपा आहे ती फक्त आणि फक्त स्वामी महाराजांची आहे, गणपती बाप्पाची आहे. मी माझ्या मनानेच श्रद्धेने निष्ठेने जी सेवा केली ती स्वामींपर्यंत पोहोचली, म्हणजे पोहोचली आणि स्वामींनी माझी हाक ऐकली. त्याच्यानंतर ताई सांगतात की गणपती बाप्पाच्या सेवेने माझ्या आयुष्यामध्ये खूप काही बदल झाले. माझ्या मिस्टरांच्या नोकरीचं प्रमोशन होत नव्हतं, खूप प्रयत्न केले पण प्रमोशन होत नव्हतं. तर त्या ताईंनी हाच संकल्प केलता की मी 120 दिवसांची म्हणजेच गणपती बाप्पांची सेवा करेन, पण माझ्या मिस्टरांचं जे काही पोस्ट आहे, जो काही पगारवाढ आहे ते होऊ द्या. तोही अनुभव ताईंना 120 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर म्हणजेच 121व्या दिवशीच तो अनुभव त्यांना आला आणि ताईंची दुसरी इच्छा स्वामींनी गणपती बाप्पाच्या कृपेने पूर्ण झाली. असं ताई सांगतात की जी सेवा स्वामींची कुठलीही सेवा असू द्या, तुम्ही जर मनापासून केली तर तुम्हाला निश्चितच फळप्राप्ती तर मिळतेच मिळतेच मिळते, पण स्वामी महाराज आपल्याला शेवटच्या क्षणी सुद्धा अनुभव देतात. फक्त तुम्ही मनापासून विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, एक ना एक दिवस स्वामी महाराज तुमचा हाकेला धावून येतात म्हणजे येतातच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या म्हणजे म्हणतात ना संतती प्राप्तीसाठी महिलांसाठी मी एकमेव असा संदेश देते की जर तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल तर तुम्ही एकदा एक तर 120 दिवसांची सेवा करून बघा, नियमपूर्वक करा, प्रामाणिकपणे करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते.
त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये नोकरीच्या बाबतीत काही प्रश्न असू द्या किंवा घरामध्ये भांडणं होत आहेत त्याच्यासाठी असू द्या किंवा मुलाला नोकरी लागत नाही आहे, मुलीचं लग्न जमत नाही आहे, त्याच्यासाठी जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठीही तुम्ही गणपतीची सेवा करू शकता. म्हणजेच कोणती, तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. ही सेवा जर तुम्ही मनापासून निष्ठेने श्रद्धेने केली तर तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार, याची शाश्वती मी 100% तुम्हाला देते. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव, नांदेडच्या ताईंचा अनुभव खरंच खूप सुंदर होता. कारण आजकाल खूप जणांचे असे प्रश्न आहेत की मला 15 वर्ष झाली, माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली, माझ्या लग्नाला 12 वर्ष झाली, 7 वर्ष झाली, पण मला आणखीन संतती प्राप्ती झालेली नाही. तर अशांसाठी एकच सांगते की तुम्ही फक्त स्वामींच्या सेवेत येऊन बघा. स्वामींची तुम्हाला जी आवडती ती सेवा तुम्ही मनापासून करा, तुम्हाला निश्चितच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.